त्यांचा सत्कार आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष माननीय संभाजी पवार यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
शांत शांत बसा.
तसेच आपल्या शाळेसाठी वेळोवेळी मदत देणारे संभाजी बंगे यांचा सत्कार आपल्या शाळेचे उपाध्यक्ष माननीय श्री दीपक चव्हाण साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. तसेच यानंतर आमच्या शाळेचे अध्यापक श्री विशाल हारगुले सर यांनाही यावर्षीचा पत्रकारिता हा पन्हाळा संघ यांच्यामार्फत पुरस्कार मिळालेला आहे. लेख सादर केल्याबद्दल पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचे स्वागत आणि सत्कार माननीय श्री शरद चौगले व माननीय श्री शहाजी बोळावे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
कशाला ना?
चालूच आहे ना हे?
यानंतर पुनाळ येथीलच बालवाचन आयोजित निबंध लेखन स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आली होती. त्यामध्ये उत्स्फूर्त तर यामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक आलेला आहे आराध्या संभाजी पाटील, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य माननीय उत्तम हिंदूराव पाटील यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस द्यायचं आहे. भक्ती उत्तम पाटील पडदिशी यायचं आहे. इयत्ता पाचवी. हा बक्षीस वितरण कार्यक्रम माननीय झेंडे साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. यानंतर द्वितीय क्रमांक आलेला आहे श्रेया संतोष बाडे, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. तिचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री कृष्णात पवार यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय. आणि हे बक्षीस आपल्याला उत्तम इंदुराव पाटील यांच्याकडून प्राप्त झालेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाची मानकरी आहे केतकी दत्तात्रय चोपडे, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी आहे. यांचा सत्कार आपल्या गावचे माजी सरपंच माननीय श्री युवराज पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि या बक्षिसासाठी सौजन्य लाभलं होतं डॉक्टर सौ अर्चना तानाजी पवार यांच्याकडून. ॲडव्होकेट विक्रांत पाटील आणि पुष्पा पाटील यांनी यायचं आहे. त्यांच्या अगदी कल्पकतेतून हे सर्व पुरस्कार आणि हे सर्व नियोजन अतिउत्कृष्टरित्या पार पडलेलं आहे. धन्यवाद. असेच आणि त्यांचा अवतीभवती हा बालसंग्रही प्रसिद्ध झाला आहे, त्याबद्दलही आपल्या शाळेच्या वतीनं त्यांचे अभिनंदन. लाड मॅडम, मॅडम एक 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 सगळे एक एक मॅडम एक मिनिट. तसेच आपल्या पुनाळ ग्रामपंचायतीचा या तालुक्यामध्ये राष्ट्रीय बायोगॅस कार्यक्रम या अंतर्गत स्पर्धा जी घेण्यात आली होती त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल सरपंच व सर्व कमिटी ग्रामसेवक यांचा सत्कार इथं साहेबांच्या हस्ते, नारायण तात्या यांच्या हस्ते आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक घरपणकर सर यांच्या हस्ते इथं संपन्न होत आहे. माजी सरपंच युवराज पाटील साहेब, सरपंच शेंडे साहेब, पवार साहेब यांच्या समवेत सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी उपस्थित राहिले. या की, या की दादा, या की, या, या, या पुढे.
ओके.
यानंतर लेझिम ट्रॅक तयार आहे का? एकच मिनिट.
पटकन या पुढे.
हा, पाऊस नाही.
चला लेझिम पुढे चला.
ये.
यानंतर पुष्पा पाटील यांच्याकडून अवतीभोवती हा बालसंग्रह आमच्या शाळेसाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक घरपणकर सर यांच्याकडे त्या सुपूर्द करत आहेत.
ब्रेक, विश्राम घे, विश्राम. पाठीमागे हात बांधा. विश्राम घे, विश्राम.
बसायचं नाही, असू दे, करतात तिथे घ्या.
कुणी हालचाल करू नका.
अंतर घ्या. विशाल. धन्यवाद मॅडम. सर, ट्रॅक चालू आहे, ठीक आहे. करेक्ट. लेझिम केले तयार. लेझिम सुरू.